माझं नाव शहानवाज नबीलाल शेख मी राहणार शास्त्रीनगर सोलापूर दहा तारखेला रात्री ज्यावेळेस मी रोजा इफ्तार क करण्यासाठी भजी घेऊन आलो होतो त्यावेळेस ते मोशिन नदाब यांनी माझ्यावर वार केले होते त्यानंतरनं मी पो पोलीस स्टेशनला गेल्यावर तिकडं पोलिसांनी मला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले होते त्यानंतरनं मी पुलिस उपचार उक्चा, उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे काल रात्री आहे ना मला चक्कर येत असल्याने माझ्या घरच्या लोकांनी मला सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केले मग काल रात्री सलीम नदाब त्याच्या घरचे लोक सरफराज नदाब वगैरे लोकांनी माझ्या घरी येऊन माझ्या आईला धमदाटी केले माझ्या घरामध्ये माझी आई एकटी असून माझी आई दबा मला आणण्यासाठी घरी गेलेली होती त्यावेळेस त्यांना धमदाटी करून <coughs> मला जीवी मारायची धमकी दिली दि मला साहेब आता माझ्या घरामध्ये मा मी एकटं असून माझी आई आणि मी दोघा आम्ही करून खायला लागलो त्यानंतर मला जिवे मारायची धमकी देता येतं जिवे मारायची धमकी देऊन याच्या पुढं मला जीवाला धोका निर्माण होऊ शकतो याची दक्षता मला टाळता येत नाही कारण की साहेब त्या लोक ज्या परिसरामध्ये राहते ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं या ही जी गोष्ट आहे मला ही ये टाळता येत नाही की याच्यापुढे यांनी माझ्यावर काही करू शकणार नाही ही गोष्ट टाळता येत नाही याच्यापुढे माझ्या जीवाला खूप धोका आहे आयुक्त साहेब फक्त एवढीच विनंती आहे की आमच्यावर लक्ष देऊन मला न्याय मिळवावा नाम मलबी अबिलाल शेख आहे के साथ मी हुआ मोशीन टीकेहून का मेरा बच्चा इफ्तारी लेकर आने लगा था शाम में साढ़े छः बजे उसके साथ में झगड़े कर को मारा मारी को चार जने उसके पीछे लगे चार जने उसके पीछे लगे तो उन्हें भागते निकला उसके साथ में वो घर पास भागते आ रहा तो उसे पकड़ को पीछे उसकी पीठ पर वार करे उसकी पीठ पर वार करे तो बच्चा मेरा वैसा से घर को पुलिस चौकी को गया पुलिस चौकी जाकर कंप्लेट दिया कंप्लेट देकर फिर शिविर में जाकर टाके पीके डाले उसे टाके डाले उसका इलाज कर को घर को लाई फिर कल ईद हती ईद में था फिर कल शाम में गए तो रात में आए मेरे बच्चों को लाओ सिविल में एडमिट करी मैं एडमिट कर को घर को गए बाद मुझे आगे धमकी दे रहे हो मेरे दे? बच्चों को चक्कर आ रही थी बहुत कौन धमकी दी वो सरफराज नदाफ चार पाँच छोकरांद आए थे उसके साथ में आप मुझे बोल रहे हैं कि तुम केस पीछे लेते क्या नहीं लेते तुम केस अगर पीछे नहीं लेंगे तो बहुत बुरा इंजाम हुआ तुम्हारा इसके बाद में से देखो फिर मैं अभी समझा रहा तुम ना हमारा छोकरा बाहर है अभी भी केस तुम पीछे लो बोल रहे हो ना मुझे और जो भी तुम्हारा खर्चा आएगा वो खर्चा हम देने को तैयार हैं ऐसा बोल रहे हो ना अभी तुम्हारी क्या मांग रहे अभी हमारी मांग ये है देखो मेरा बच्चा अकेला है घर में अकेला रहने वाला वो तो मेरे बच्चे का रास्ता आने जाने का वो है चाहो धमकी पर धमकी देने लगे सो अगर तुम नहीं सुनेंगे तो तुम्हारे बच्चे का आने जाने का रास्ता वो है हम कुछ भी करेंगे तुम्हारे बच्चे को बर को ऐसा बोल रहे मुझे और मेरे बच्चों को पीठ को ऐसा वार करे सो देखो साहब ऐसा वार है देखो मेरे बच्चे की पीठ को अरे देखो इतना बड़ा वार है मेरे बच्चे की पीठ को चक्कर आ रही है उसे बैठने को नहीं आने लगे से मेरे बच्चे को तो